भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला. अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला. अनुसये बाई तुझा भाव चांगला, अनुसये बाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात बाई देव थांबला, तुझ्या अंगणात बाई दत्त थांबला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Shripad Vallabh Digambara. Shripad Vallabh Digambara.
काय नाही होत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
तुळशी कळशीचं पूजन चालू आहे, त्याचं गोल रिंगण करायचं. चला, त्यांचं पूजन होतं, रिंगण होईल. चला, सर्वांनी रिंगणामध्ये यायचंय. चला, करा भजन सुरू.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा.
हॅलो.
श्री तुकाराम.
तुला पुसतो घोंगडीवाला,
सोहळ्यासाठी राहुलजी कोळपे, पोलीस सब इन्स्पेक्टर खराडी साहेब, आपल्यालाही विनंती करतो की आपलाही
देव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
त्याचबरोबर या ठिकाणी विमाननगरवरून
वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
त्याचबरोबर आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने
देव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव.
करतो, आपण त्यांचा सन्मान करावा. कृपया आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकार.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव.
करू इच्छित होतो, परंतु तुम्ही पोळ्याच्या गडबडीत असल्यामुळे तुमचा मंचावर येण्याचं राहून गेलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
श्री क्षेत्र नारायणपूर भव्य पायदिंडी सोहळा आज आस्तापूर फाट्यावरती आलेला आहे. जेवणाची वेळ झालेली, आमचे भक्त भुकेलेले, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही आणि सर्वांनाच भूक लागलेली, 4 वाजले उभे भाऊ. या ठिकाणी दत्त महाराजांसारखे रोडमध्ये उभे असणारे आमचे उभे भाऊ, जे आतुरतेने दत्तस्वरूप सर्वच भाविकांची या ठिकाणी वाट पाहत असतात आणि श्रद्धा भाव विश्वास असल्यानंतर दत्त महाराजांना यावंच लागतं आणि दत्त महाराज त्यांच्या दारामध्ये आलेले आहे. त्यांच्या सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. त्याचप्रमाणे आपल्या पायदिंडी सोहळ्यातील सर्व जे आमचे मार्गदर्शक असतील, दिंडी सोहळ्यातील जे का सर्वच काम पाहतात, सर्व स्वयंसेवक टीम गुरुबंधूंतर्फे आपणा सर्वांना विनंती आहे, 22/12/2024 रोजी महामुनी अगस्ती महाराजांच्या प्रांगणामध्ये ज्या पायदिंडी सोहळ्याचा सांगता समारंभ आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी आवर्जून यायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो सोहळा येत असतो, अगदी महिनाभर आधीपासूनच उभे भाऊ, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव या सर्वांचा फोन चालू असतो, काय करायचं भाऊ दिंडी सोहळ्यासाठी, अगदी काय करू आणि काय नको करू अशी त्यांची परिस्थिती होत असते आणि त्यांच्याकडे पाहून दत्तरूपाची आठवण होते. खरोखर तुमच्यामध्ये म्हणजे खरोखर अण्णांनी सांगितल्याप्रमाणे माणसातच देव आहे आणि सद्गुरू आपल्या सर्वांचे परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज या ठिकाणी ज्यांना माहित नाहीये, 2 मिनिटं थोडी जागा द्या. हा फोटो 4 दत्तधाम निर्माण केले, एकही दत्तधाम 5 एकरच्या आतमध्ये नाहीये आणि एवढे मोठे दत्तधाम निर्माण करणारे साक्षात सद्गुरू नारायण महाराज आपल्यामध्ये चालते बोलते दत्त महाराज आहे. आणि आज जरी बऱ्याच जणांना वाटत असेल अण्णा शरीर रूपाने गेले, अण्णा शरीर रूपाने गेले नाही, अण्णा तन मन धन धुनाने आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, अण्णा आपल्या घरामध्ये आहे, आपल्या दारामध्ये आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपण अण्णांचे लेकरं आहोत. अण्णांनी आपल्या बोटाला धरून आपल्याला शिकवलंय कसं जगायचं, कसं वागायचं आणि आज या अण्णांची शिकवण घेऊन आपण अगस्त्य आश्रमावरनं नारायणपूरकडे त्यांचा प्रचार करत करत या वाटेवरून चाललोय. म्हणून मी सर्वांना सांगेन, अण्णांचं ज्ञान पाहिजे असेल तर प्रत्येकाने नारायण ज्ञानबोध हा ग्रंथ वाचा आणि जो वाचल त्यातली एक ओळी जरी ज्याला समजली त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय 100% राहणार नाही. आणि आज अण्णांच्या सावलीप्रमाणे अण्णांबरोबर उभे राहणारे आपले बापना साहेब आज या ठिकाणी आलेले आहेत. आमच्यासाठी तुम्ही अण्णा स्वरूपात, तुम्ही अण्णांपाशी बसले आहात आणि अण्णा स्वरूपात आपल्या सर्वांचे टाळ्यावरून स्वागत करतो. आणि या ठिकाणी टाइम झालेला आहे, माझा लांबलेला 2 मिनिटाचं प्रवचन संपवतो. या ठिकाणी आरती होईल. सर्वांनी आरती झाल्यानंतर उभे भाऊंनी जो महाप्रसाद केलेला आहे तो दत्त स्वरूप आहे, प्रत्येकाने तो घ्यायचा आहे आणि मगच या ठिकाणी मला दिंडी बोलवायची आहे.
ओ माझ पदरात नारायणाचा हात जोडितो या मज पदरात, नारायणाचा हात जोडितो या मज पदरात, नारायणाचा हात जोडितो या मज पदरात. दत्त दिगंबर दत्त गुरु तुम्ही ठेवा शिरी हात. दत्तनाथा मनात दिसती स्वामी महाराज की जय, अगस्ती महाराज की जय, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय, स्वामी महाराज की जय, स्वामी महाराज की जय, स्वामी महाराज की जय, अगस्ती महाराज की जय, अगस्ती महाराज की जय, अगस्ती महाराज की जय.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव.
भजनी मंडळाचे सदस्य यांनी या ठिकाणी भजन केलेलं आहे. अष्टापूर फाटा या ठिकाणी आलेल्या दिंडीचं स्वागत करताना यांनी भजन केलेलं आहे. एक मिनिट.